महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
तर अखेर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन्ही एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत, याची मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि आज तारीख ही जाहीर झालेली आहे. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या फायद्याच्या बातम्या या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम पीएम किसान योजनेबाबत जाणून घ्यायचं म्हणलं तर या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी सहा हजारची आर्थिक मदत दिली जाते, जी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेमध्ये तीन हप्ते दिले जातात. एक हप्त्यामध्ये दोन हजार, दुसऱ्या हप्त्यामध्ये दोन हजार आणि तिसऱ्या हप्त्यामध्ये दोन हजार अशी आर्थिक मदत सहा हजार रुपयांची शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी दिली जाते. आता या योजनेअंतर्गत जी मोठी बातमी निघून आलेली आहे ती अशी आहे की वीस हप्ता दोन ऑगस्टला जमा केला होता, तेही पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्यात आलेला होता. आता पुढील म्हणजे एकवीस हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान येण्याची शक्यता आहे. असं सांगण्यात येत आहे की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा येईल त्या दोन चार दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीएम किसानचा एकवीस हप्ता दिला जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन चार दिवसात हा हप्ता येण्याची शक्यता आहे. कन्फर्म न्यूज काही दिवसातच येणार आहे आणि एकवीस हप्ता जर तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेला नाही तर काही काळजी करायची गरज नाही, कारण पीएम किसानचा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता नोव्हेंबर महिन्यात येणार आहे. आता आपण जाणून घेऊया जी नमो शेतकरी योजनेबाबत मोठी बातमी आलेली आहे ती अशी आहे. महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी बांधवासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एक मोठी बातमी समोर आलेली आहे. आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. योजनेचा आठवा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तारखेबाबत जी अपडेट आलेली आहे ती पाहून घेऊया. तारखेबाबत जी अपडेट आलेली आहे ती अशी आहे की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते देण्यात आलेला होता. आता आठवा हप्ता लवकरच जमा होईल अशी अपेक्षा आहे. सहसा नमो शेतकरी योजनेचे हप्ते पीएम किसान योजनेचे हप्ते आल्यानंतर काही दिवसांतच दिले जातात. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान हा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे सांगण्यात येत आहे की पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला की लगेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. म्हणजेच नोव्हेंबरमध्ये शेतकरी चे तोंड गोड होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये तुम्हाला खूप खूप आनंदाची बातमी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी अपडेट आलेली होती ती आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेली आहे. पुढच्या येणाऱ्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सर्व अपडेट सर्वात प्रथम आपल्या चॅनलला पाहायला मिळतात.